बैलगाडी मालक तेवढा कंगाल व्हायला लागलाय जास्तच, कारण फायनल आयरा बैलाच्या अंगावर गुलाल पडला की ड्रायव्हर आला, गाड्या सुटल्या. सेमी 3 सुटला आणि 3चा रण संग्राम चालू झाला. कोण होणार तिसरा गुलालाचा मानकरी? कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल शिखरा, आड्याल बकासूर आणि पड्याल आणि आड्याल सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला. वाटलं नव्हतं परंतु शेवटच्या क्षणाला साध्य केलं, म्हणून तर त्याला म्हणतात निकालाचा बेताज बादशाह.
अय तासात ना रे, अय तासात ना पळत आले या बाहेर ना.
ना कुणाच्या आदात नव्हता, ना कुणाच्या मध्यात नव्हता, परंतु शेवटच्या क्षणी मागणं आला आणि निकाल घेतला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात काहीही घडू शकतं.
ओके.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नासाहेब रसायन मोहिल शेठ उमाळ सुसगाव बकासूर आणि डोनी गाडी फायनल साठी पात्र ठरले. आणि तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी नायकबा प्रसन्न कुमार शिवाय संतोष निकम चितळी मादळमुठी शिकरा आणि रायबा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही बैलगाडी मालकांचं आणि दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनलला सुंदर.